तर सचिन गाड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले जातात. सचिन, सीएसएमटीच्या परिसरामध्ये देखील मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक एकवटल्याचं पाहायला मिळत आहे. त्या आंदोलकांच्या प्रतिक्रिया काय आहेत?
एक मराठा.
नक्कीच अवघ्या काही मिनिटातच मनोज जरांगे त्यांची भूमिका स्पष्ट करतील. मात्र त्याआधी अनेक मराठा बांधव यांनी आधीच पुढे मुंबईच्या दिशेने कूच केली होती. ते सगळे मराठा बांधव सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकाजवळ पोहोचलेले आहेत, आझाद मैदानात पोहोचलेले आहेत. अद्याप मनोज जरांगेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. अद्याप ते खारघरलाच आहेत, नवी मुंबईत आहेत. तुम्ही मात्र पुढे आलेला आहात.
हो, आम्ही पुढे आलेलो आहेत. manoj jarange patil जे पाठीमागे आहेत, जे मानते त्याच्यात आमचे मान्य आहे.
सरकारच्या शिष्टमंडळासोबत चर्चा झालेली आहे, सकारात्मक चर्चा झाल्याचं कळतंय. जर चर्चा झाली तर पुढे काय होईल? म्हणजे आंदोलन पुढे कंटिन्यू राहील काय?
सकारात्मक जर चर्चा झाली आणि जर मनोज जरांगे दादांनी आम्हाला जर आदेश दिला की बाबा आपल्याला आरक्षण दिलं तर आम्ही इथून मागं हटू. जर आम्हाला जर आज आरक्षण दिलं नाही तर आम्ही आजपासून इथून हटणार नाही. गेली 50 वर्षे झालं आम्ही रोज आरक्षण मागतोय, तर 70 वर्षे झालं रोज आरक्षण मागतोय, तर आम्हाला अजून अभ्यास चालू आहे, अजून हे चालू आहे, अजून ते चालू आहे हे सांगतात. आणि यांनी एका रात्री सरकार पडतं, काही केलं तरी ते सरकार टिकतं त्यांचं, मग आमचं आरक्षण कशावरती टिकत नाही?
अद्याप मनोज जरांगे यांनी मुंबईच्या दिशेने कूच केलेली नाहीये, नवी मुंबईतच थांबलेले आहेत. मग तुम्ही एवढे पुढे का आलात?
आम्ही सर्वजण पुढे आलो आणि आम्ही आज manoj jarange patil यांच्या आदेशाची वाट पाहतोय. हा मराठा समाजातील तरुण आज स्वतःच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरला आहे. शासनाच्या पोकळ आश्वासनाला या ठिकाणी आम्ही बळी पडणार नाहीत. manoj jarange patil यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण पाहिजे आणि त्या आरक्षणाचा जीआर सरसकट आरक्षण
निश्चितच सचिन, आणि आता आरक्षणाचा गुलाल जरांगे उधळणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. मराठा आंदोलनाबाबत काय मोठी भूमिका मांडणार याकडे सर्व मराठा समाजाचं लक्ष आहे, संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. प्रजासत्ताक दिनीच मराठा आरक्षणासाठी खूप दिलासादायक आणि मोठी काय घोषणा होणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे.